नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चार ते चार या टिपक्यांच्या साह्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग टिपके आपण मांडून घेऊयात. हे पहा, आपले टिपके आता कंप्लीट झालेले आहेत काढून. चला तर मग आपण आता उभ्या दोन रेघा आणि आडव्या दोन रेघा अशा काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. नेहमी नेहमी काढून रांगोळी जर कंटाळा आला असेल तर आवर्जून ही रांगोळी काढा, दारापुढे खूपच सुरेख आणि सुंदर वाटणार आहे. अशी चौकोन काढून घेतोय आपण आधी. खूपच आखीव रेखीव आणि सुंदर अशी रांगोळी आपली दिसणार आहे ही. माझ्या सर्व मैत्रिणींना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आज आपण ही रांगोळी काढून कंप्लीट करणार आहोत. तर आपल्याला एक, दोन, तीन आणि हे चार अशा चार चार रेघा आडव्या उभ्या प्रत्येकच चौकोनामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग आपण पटपट काढून घेऊयात त्या रांगोळी. आता दुसऱ्या चौकोनामध्ये आपण काढत आहोत चार रेघा. चला तर अशाच पद्धतीने आपण आडव्या उभ्या अशा चार चार रेघा काढून ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. अगदी सुरेख अशी दिसते रांगोळी काढल्यानंतर पूर्ण. चला तर आता आडव्या चार चार रेघा या आपण काढून घेत आहोत. चला तर खूपच सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. नेहमी नेहमी सारख्या सारख्या सेम सेम रांगोळ्या काढून आपल्याला कंटाळा येतो, म्हणून त्यासाठी ही थोडीशी हटके अशी रांगोळी आपण काढूयात. पाहत तर आता आपण काय काढणार आहोत, मधल्या साईडचे दोन जे रेघा आहेत त्या मधल्या साईडने आपण चिटकवून घेणार आहोत चारही चौकोनांना मधल्या चौकोनाला धरून. पहा अशा पद्धतीने आपण खूपच सुरेख अशा दोन दोन रेघा या कम्प्लिटली जोडून घेणार आहोत. आता नेक्स्ट स्टेप आपण चौकोनाला दोन्हीही साईडला मधला बिंदू सोडून दुसऱ्या दोन्ही टोकांना आपण दोन छोटे छोटे अर्धगोल असे काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने.
खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढत आहोत. तर चारही बाजूंना आपल्याला अशाच प्रकारे दोन दोन हे गोल असे काढून घ्यायचे आहेत. आधी आपण चला तर अशा प्रकारचे गोल हे काढून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण हे रेखाटन काढत आहोत, म्हणजे रांगोळी काढत आहोत आपण. थोडासा अंदाजच घेऊन आपण ते गोल असे काढणार आहोत, म्हणजे दोन्ही गोल एकमेकांना चिटकतील. जर नसेल आले तर नंतर ॲडजस्ट करून घ्या, ते दोन्ही गोल एकमेकांना चिटकले पाहिजेत, म्हणजे रांगोळी आखीव रेखीव आणि सुंदर अशी वाटणार आहे. चला तर आपण आता जे टोक शिल्लक राहिलेले आहेत त्याला आपण आधी एक कळी काढून घेऊयात आणि त्या कळीला राहिलेल्या रेघा अशा पद्धतीने या जोडून घ्यायच्या आहेत. एक, हे दोन आणि हे तीन, हे तीन तीन रेघा अशा आपण प्रत्येकच चौकोनाला आता जोडून घेणार आहोत. चला तर आता आपल्या दुसऱ्या चौकोनाच्या पुढची लाईन आपण काढून ही कंप्लीट करत आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपण रांगोळी काढत आहोत. चला तर आता आपला दुसराही चौकोन काढून कंप्लीट झालेला आहे तिथे डिझाईन. त्या तिसऱ्या बाजूसही आपण अशाच प्रकारे कळी काढून या जोडून घेत आहोत. अगदी सुरेख पद्धतीने आपण ह्या रेघा जोडून घेत आहोत. आता चौथ्या साईडलाही अशाच प्रकारे आपण या रेघा काढून घेणार आहोत. एक कळी काढून तीन तीन रेघा दोन्ही साईडने आपण ह्या जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढत आहोत. आता आपण यामध्ये रंग भरणार आहोत. आधी आपण या तीन रेघा इथं दोन्ही याच्या बाजूला काढायच्या आहेत. त्याच्या पुढेही आपण कळी काढून तीन तीन रेघा या त्या कळीच्या एंडला जोडून घेणार आहोत. एक, हे दोन आणि हे तीन, एक, दोन आणि हे तीन. अशाच प्रकारे आपण चारही बाजूला काढणार आहोत. त्याच्या आधी आपण पोपटी रंग हा मधल्या साईडला आपण हा खूपच सुंदररित्या भरून घेणार आहोत. पहा तर कशा पद्धतीने मी रंग भरून घेणार आहे ते. त्याच्यानंतर लाल आणि केशरी रंगही आपण कळ्यांना भरणार आहोत. जे चौकोनाच्या पुढच्या कळ्या आहेत त्याला आपण लाल रंग देणार आहोत आणि जे मधल्या कळ्या आहेत त्यांना आपण ऑरेंज कलर देऊयात. पहा तर किती सुरेख आणि सुंदर रेखाटन आपलं झालेलं आहे तयार.
काढायलाही सोपी आणि दिसायलाही अतिशय सुंदर. दोन आणि हे तीन. चला तर मग आता आपण कलर हा कम्प्लीटली देऊन घेऊयात. चारही बाजूंना आपल्याला हा पोपटी रंगाने आपण रंगवून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण हा पोपटी रंग चारही बाजूंना अशा पद्धतीने रंगवून घेणार आहोत. पहा तर रंग दिल्यानंतर खूपच आणखी रांगोळी आपली सुंदर दिसत आहे. चला तर आता आपण रंग देऊन ही रांगोळी आता पूर्णपणे चौथा कप्प्यात ही रंग देऊन आपण कंप्लीट करणार आहोत व्यवस्थितपणे. अगदी आखीव रेखीव आपली रांगोळी ही येणार आहे. चला तर आता आपण लाल रंग हा चौकोनाच्या जो कोपऱ्यांचा जो कळी आहे त्याच्यामध्ये आपण लाल रंग भरणार आहोत आणि त्याच्या साईडचा जो मधला आहे त्याला ऑरेंज रंग आपण हा भरून रांगोळी कंप्लीट करणार आहोत. चला तर मग अशाच पद्धतीने आपण हे रंग देऊन घेणार आहोत. अगदी सुरेख आणि आखीव रेखीव अशा ह्या आपल्या रांगोळ्या येणार आहेत. पाहता किती सुरेख अशी आपली रांगोळी ही तयार झालेली आहे. आता आपण राहिलेल्या दोन साईडलाही अशाच प्रकारे रांगोळी काढून ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. त्याच्या आधी आपण तीन तीन ह्या पाकळ्या एक टिपका देऊन प्रत्येकच साईडला काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे पांढरा रंग भरून घेणार आहोत. म्हणजे रांगोळीला आणखीन खूप छान असा लुक येणार आहे. आता किती सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आपली ही दिसणार आहे. आता आपण राहिलेली अर्धी रांगोळी ही कंप्लीट करणार आहोत. दोन हे तीन, एक कळी काढून घ्यायची आहे मोठी, त्यानंतर तीन रेघा या जोडायच्या आहेत. तीन, एक, हे दोन आणि हे तीन. मी नंतर रांगोळी कंप्लीट झाली की आपण त्याचा ओव्हरव्ह्यू पण पाहणार आहोत की रांगोळी एकंदरीत कशी दिसते पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर.
चला तर अशा पद्धतीने आपण हा पांढरा रंग देऊन रांगोळी कंप्लीट करत आहोत. चला तर आता आपण रंग भरून घेऊयात रांगोळींमध्ये, लाल केशरी अशा पद्धतीचा. रांगोळी शेवटपर्यंत पहा, खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी आहे. आता आपण त्याच्यापुढे दोन दोन टिपके देऊन घेतोय आणि त्याला बोटाच्या साहाय्याने पसरवून गोलाकार देत आहोत. चला तर आता आपली रांगोळी कंप्लीट होणार आहे. आता आपण पिवळे टिपके देऊन घेऊयात. प्रत्येकच चौकोनाच्या जो मधला चौकोन येणार आहे त्याच्यामध्ये आपण हा पिवळा टिपका देऊन घेत आहोत. बोटाच्या साहाय्याने प्रेस करून त्याला आपण लाल रंग भरून घेणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे रांगोळी आणखी आखीव रेखीव सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी वाटली पाहिजे. चला तर आता या दोन्ही साईडलाही आपण अशाच पद्धतीचे टिपके काढून घेत आहोत आणि तीन तीन पाकळ्या ह्या काढून घेणार आहोत. एक, हे दोन आणि हे तीन. त्याच्यामध्ये लागलीच पांढरा रंग भरतोय. त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यामध्ये आपण आता पुढच्या साईडला येऊन ही रांगोळी पूर्ण कंप्लीट करूयात. आधी आपण लाल आणि ऑरेंज कलर भरतोय, त्याच्यानंतर आपण राहिलेली ही रांगोळी काढून घेणार. पहा तर किती सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी आली आहे. सणावाराला दारासमोर, अंगणामध्ये किंवा देवघरासमोर नक्कीच काढू शकाल ही रांगोळी, इतकी सुंदर आणि आखीव रेखीव आहे. तीन. चला तर आता आपली रांगोळी कंप्लीट होण्यास तयार आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील आणि रांगोळीही पाहता येतील. पहा तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्ण आता कंप्लीट व्हायला आलेली आहे. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे.
पहा, तर आपली रांगोळी आता कंप्लीट झालेली आहे. तर आपण लागलीच आपण आता थोडं त्याचा ओव्हरव्ह्यू पण पाहणार आहोत. पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर थोडेसे ज्या लाईन्स डार्क दिसायला पाहिजे त्या डार्क करून घेते आणि त्या पोपटी रंगांमध्ये सुद्धा छोटे छोटे हे पांढरे टिपके देऊन घेत आहे, म्हणजे आणखी सुरेख वाटेल. पहा तर ही रांगोळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि आता याचा आपण ओव्हरव्ह्यू पाहून घेणार आहोत. पहा तर खूप सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही तयार झालेली आहे. धन्यवाद. Thanks a lot for watching this video. Thank you so much. Thank you.